राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्व ठळक बातमी. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच इतर पिकांचे सर्व बाजारभाव बातम्या पाहायला मिळतील. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. महत्त्वाची बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी, सोयाबीनला मिळत आहे 8 वर्षापूर्वीपेक्षा कमी दर. सध्या स्थितीला अकोल्यात किमान दर घसरले, 3100 रुपयांपर्यंत आहेत. अमरावती बाजारात 1000ने सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झाली. मोठी बातमी, कृषीसाठी 16,000 मेगावॉट वीज द्यावी लागते. मुख्यमंत्री एक तालुका एक बाजार समितीचा निर्णय फडणवीस यांनी घेतल्याची माहिती आता मिळत आहे. खुशखबर म्हणावे लागेल. महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांसाठी 102 कोटींची भरपाई, अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे होणार जमा. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे, जिल्ह्यांची नावे वाचून दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक नक्की करू शकता. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना आता 102 कोटींचे वाटप केले जाणार आहे. यामध्ये आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. चांदवड तालुका. मोठी बातमी, बाजार समितीच्या मार्केट यार्डात पिवळे सोने दाखल. गतवर्षीपेक्षा 2 ते 2.5 हजारांनी भाव कमी. अतिवृष्टी, करपाने उत्पादन घटले. सध्या स्थितीला सोयाबीनची परिस्थिती तसेच हळदीची देखील हीच परिस्थिती मिळत आहे. मोठी बातमी आहे, शेतीला मिळाली मान्सूनची साथ, पीक विमा भरपाईची मात्र बोंब. लवकरात लवकर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा अशी मागणी आता पाहायला मिळत आहे. जर हा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा. दूध अनुदानाचे रखडले शेतकऱ्यांचे 152 कोटी अजूनही थकले, लवकरात लवकर मदत देण्याची मागणी. मोठी बातमी, खरेदी कधी? जिल्ह्यात तूर उत्पादक शेतकरी संभ्रमात. 13 फेब्रुवारीपासून खरेदीच्या होत्या सूचना, अद्याप देखील खरेदी सुरू नाही. गाय गोट्यासाठी अर्ज करा, 2.25 लाखांपर्यंत अनुदान. सर्वात मोठा राज्य सरकारचा निर्णय, 2.25 लाखांपर्यंत अनुदान मिळणार. मोठी बातमी आहे, ऊस उत्पादकांचे 533 कोटी 88 लाख रुपये थकबाकी आता लवकरात लवकर देण्याची मागणी शेतकऱ्यांची. शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य, लवकरात लवकर काढून घ्या जेणेकरून इतर योजनांचा लाभ. नुकसानीचे सर्वेक्षण होऊन कित्येक महिने उलटले तरीही दमडीही मिळेना. सध्या स्थितीला जुन्नर तालुक्यात अवकाळी पावसाने नुकसान झालेले आहे, मात्र सोयाबीन उत्पादकांना मदत नाही. अकोला या ठिकाणी हरभऱ्याला सध्या स्थितीला जास्तीत जास्त 5600 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दर 4655 रुपये आहे. आवकेचा विचार केला तर 2100 क्विंटल.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, सुधीर भाऊ यांचे शेतकऱ्यांनी देखील मानले आभार. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची आता जे आहे ते लवकरच कर्जमाफी होणार असल्याचा निर्णय देखील पाहायला मिळत असून आता सुधीर मुनगंटीवार यांनी कर्जमाफी होण्याचे चिन्ह दिलेले असून आता राज्य सरकार हा निर्णय घेणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे व आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचं आता अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. उन्हाळी अधिवेशन सुरू आहे ते तर तुम्हाला माहितीच असेल. यामध्ये आता त्यांनी हा मोठा निर्णय घेतलेला असून त्यांनी कर्जमाफीबाबत दिलासा देणारी बातमी दिली. महत्वाची अपडेट आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीये, मुख्यमंत्री फडणवीसांनी वर्तवला विश्वास. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाहीये, मुख्यमंत्री फडणवीसांनी हा विश्वास वर्तवलेला आहे. बहिणींच्या खात्यामध्ये इथून पुढे देखील हप्त्याचे पैसे येत राहणार असल्याची माहिती सरकारकडून मिळते. सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर महत्त्वाची अपडेट आहे. तुम्हाला जर चांगले सोयाबीन उत्पादन मिळवायचे असेल तर सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या ठिकाणी देखील भरघोस उत्पन्न शेतकऱ्यांनी मिळवलेले आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस शेंगा लागतात, तसेच टपोरे दाणे देखील पाहायला मिळत असतात. रोगराईला कमी बळी पडणारी एकमेव सीड गोल्ड सोयाबीन व्हरायटी पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, पिकांना मिळाली सुरक्षेची साथ. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे साध्य बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. व्हिडिओ शेवटपर्यंत माहिती बघा. आवक वाढली, कांद्याच्या दरात झाली घसरण. सध्या स्थितीला कांद्याला मिळतोय कमी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आसपासच्या बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव काय आहेत कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच आता सध्या स्थितीला आवक वाढल्यामुळे कांद्याच्या दरात घसरण झालेली आहे. काही ठिकाणी 400 रुपये प्रति क्विंटलचा देखील दर मिळतोय. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मागील काही दिवसापूर्वी झालेल्या नुकसान भरपाईसाठी आता शासन निर्णय आला. आता एकंदरीत जर विचार केला तर मागे नुकसान झाले होते, शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती मदत कधी मिळणार, मात्र आता जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे 2,18,039 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे 2.37 लाखांवर शेतकरी बाधित झाले होते. त्यांना मदत देण्यासाठी विभागीय आयुक्तांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला होता. त्या अनुषंगाने आता निधी वितरणास मंजुरी मिळालेली आहे. तुमच्या खात्यात आता हे पैसे देखील लवकर जमा केले जाणार आहेत. यामध्ये कोणते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे पाहायला मिळतील. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. कोट्यवधीची रक्कम होणार वाटप. धान्य उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपये अनुदान द्या, सुधीर मुनगंटीवार यांची राज्य सरकारवरच टीका. सध्या जर पाहायला गेलं तर धान उत्पादक शेतकऱ्यांना 10,000 रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी आता सुधीर मुनगंटीवार यांची पाहायला मिळत आहे. त्यांनी थेट सरकारवरच टीका केलेली आहे. सर्वात मोठा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी देणार? लाडकी बहीण योजनेबाबत हा निर्णय घ्यावा. लाडक्या बहिणींना हा निर्णय व्हायला पाहिजे की नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. लाडक्या बहिणींसाठी सरकारने निर्णय घेतला तर दिलासा.
वीज खरेदीचा दर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये कमी केलाय, फडणवीस यांनी दिली माहिती. नदीजोड प्रकल्पांचं काम हाती घेतलंय असं देखील सीएम फडणवीस म्हटलेले आहेत. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. एक नव्हे तर आता सर्व जिल्ह्यासाठी खुशखबर म्हणजे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 733 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर आता झालेली असून लवकर वितरित होणार आहे. तसेच आता यामध्ये काही जिल्ह्यामध्ये चांगली रक्कम मिळणार असून कोट्यवधी रुपयांचे वाटप होणार आहे. यवतमाळ, नांदेड, बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. पुढचे जिल्हे देखील व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. शेतीला मिळाली मान्सूनची साथ, मात्र काही ठिकाणी सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे बोंब असंच म्हणावं लागेल. काही भागातील शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानीचा सामना करावा लागलेला आहे. त्यांच्या खात्यात अजून पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झालेली नाहीये. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कमीत कमी हेक्टरी 12,000 रुपयांचे तरी पैसे द्यावे अशी मागणी. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, पीक विमा तुमच्या जिल्ह्यात मिळायला पाहिजे की नाही, कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. शेतकऱ्यांचे 12,000 कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडल्याचा दावा असा दानवे यांनी केलेला आहे, असा आरोप त्यांनी सरकारवर लगावलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचं 12,000 कोटींचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अनुदानाचा लाभ भेटला का नाही ते सांगा. आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे मी सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. पुढचा जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात पीक विम्याचे वाटप केले जाणार असून या ठिकाणी देखील 50 कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. शेतकरी मित्रांनो, बिनव्याजी पीक कर्ज मर्यादेत झाली वाढ. होय, शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामासाठी विविध बँकांच्या वतीने बिनव्याजी पीक कर्ज देण्यात येते. या पीक कर्जाची मर्यादा आता वाढ करण्यात आलेली असून त्या संदर्भातील सविस्तर माहिती आता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे आता थेट बिनव्याजी पीक कर्ज मर्यादेत वाढ झाली असून तुम्हाला देखील आता लाभ मिळणार आहे. चांगली रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळणार. महत्त्वाची बातमी, ई-केवायसी न केल्यास 15 मार्चपर्यंत रेशन बंद. तालुका स्तरावर केली जात आहे जनजागृती. 100% ई-केवायसी होणे बंधनकारक आहे. ई-केवायसी करण्यासाठी 15 मार्चपर्यंतची डेडलाईन देण्यात आलेली आहे. मुदतवाढ ई-केवायसी न करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ नाही. महत्त्वाची बातमी आली, आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता राज्यातील 5 विभागातील 22 जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली असून आता खरं तर नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांना पंचनामा करून याबाबतचा प्रस्ताव जिल्हा स्तरावर आणि जिल्हा स्तरावरून हा प्रस्ताव विभागीय आयुक्तांकडे आणि विभागीय आयुक्तांनी पुढे पाठवलेला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. तुमच्या देखील खात्यात आता नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे, काळजी नसावी. आता यामध्ये कोकण, नागपूर, अमरावती, पुणे, नाशिक विभागातील शेतकरी मदतीस पात्र ठरलेले आहेत. ही एक शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणावं लागेल.
महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी तसेच लाडक्या बहिणींसाठी. शेतकऱ्यांच्या बातम्या तर पाहायला, मात्र आता लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली असून त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम ही वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला दिनानिमित्त पैसे वाटप. मोठी बातमी आहे शेतकऱ्यांनी आता एक दिलासा देणारी बातमी. शेतकऱ्यांना अधिकारी त्रास देतात. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुधीर मुनगंटीवार प्रचंड बरसल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे अशी मागणी असून शेतकऱ्यांना अधिकारी त्रास देत असल्याची माहिती. महत्त्वाची अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता 2000चा की 3000चा, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. मात्र काळजी नसावी. नमो शेतकरी योजनेचे तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपये किंवा 3000 रुपये देखील 100% मिळणार आहेत. आता लवकरच तारीख जाहीर होणार असून तुमच्या खात्यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्त्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे काळजी नसावी. मोठी रक्कम लवकरच जमा होणार. हरभरा तुरीची यंदा प्रचंड आवक, चांगलाच भाव मिळत असल्याने शेतकरी आनंदित. अनेक ठिकाणी माल पाचोरा बाजार समितीमध्ये देखील पाहायला मिळत आहे. हरभरा तुरीची यंदा प्रचंड आवक देखील सुरू आहे. चांगला बाजार भाव मिळत नसल्याने शेतकरी आनंदित असून अनेक ठिकाणाहून माल पाचोरा बाजार समितीमध्ये येत असल्याची माहिती सध्यास्थितीला मिळते. दरात घसरण. शेतकरी मित्रांनो, पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्यांची नावे सांगितली. पुणे, नाशिक या ठिकाणी देखील पैसे वाटप केले जाणार आहेत. तसेच इतर बऱ्याच अपडेट आपण पाहिलेले आहेत. कर्जमाफी देखील लवकरच होणार आहे, काळजी नसावी. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच शेतकरी मित्रांनो, रोज अशाच बातम्या आपण या चॅनलवरती देण्याचं काम शेतकऱ्यांसाठी करणार आहोत, जेणेकरून त्यांना रोजची रोज बातम्या अशा पाहायला मिळतील. अशा रोज मोफत बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.